तीनशेव्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने आज भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून युवकांना प्रेरणा देण्यासाठी अहिल्यादेवी होळकरांनी जो काही इतिहास घडवला तो इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा संवादाचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. वक्ता म्हणून आमचे माजी आमदार प्रमोद जठार साहेबांनी अहिल्याबाई होळकरांचा ज्वलंत इतिहास सगळ्यांच्या समोर मांडला. जो काही इतिहास अहिल्याबाई होळकरांनी घडवला, हिंदू धर्माचं जे काही रक्षण केलं, त्या प्रत्येक पिढीपर्यंत इतिहास पोचला पाहिजे या स्तुत्य हेतूने आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुखांनी आणि लोकांनी आम्हाला हा कार्यक्रम दिला होता. त्यानुसार आम्ही सगळेजणांनी हा संवाद मेळावा घेतला.
साहेब, आपल्या सरकारने एक नवीन निर्णय घेतला आहे. एक जूनपासून पेपरलेस फाईल सा सादर केले जाणार आहे. म्हणजे यापूर्वी मंत्रालयात पेपर दिसणार नाहीत आणि त्यामुळे गतिमान सरकार पाहायला मिळणार आहे.
बघा, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या दिवसापासून आमचं सरकार हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हब असेल, आमचं सरकार हे पेपरलेस चालेल, आमचं सरकार हे आधुनिकीकरणाला स्वीकारणारं असेल, अशा असंख्य महत्त्वाकांक्षी दूरदृष्टी असणारे निर्णय आणि त्या पद्धतीचे संकल्प केलेले आहेत. आणि त्याच अनुसार आता जो काय एक जूनचा का चा निर्णय याच्याबद्दल तुम्ही माहिती दिलेला आहे ते त्यालाच अनुसरून आहे. याहीपेक्षा आमच्या महाराष्ट्र राज्याला एक प्रगतशील राज्य म्हणजे आजूबाजूच्या राज्याच्या तुलनेने आमचा राज्य एक प्रगतशील राज्य असलं पाहिजे. अत्याधुनिकतेमध्ये आमचा राज्य कुठेही कमी पडता कामा नये, या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण पावलं टाकतो.
त्या त्या अनुषंगे ए आयचा निर्णय तुम्ही जो जिल्ह्यामध्ये घेतला आहे, आता पेपरलेस फाईल जी आहे त्या हो ती झाल्यामुळे निर्णय जे आहेत ते झटपट होणार आहे.
झटपट होतील, पारदर्शक होतील, कुठलाही निर्णय रेंगाळणार नाही, लोकांना योग्य पद्धतीने आणि वेळेत न्याय भेटेल, असे असंख्य फायदे आहेत. आणि म्हणूनच आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तसं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. ह्याचे प्र परिणाम तुम्हाला निश्चित पद्धतीने लोकांच्या फायदेशीर दिसतील.
तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विरोधात नाराजीचा सूर आहे. आपल्याच जवळच्या लोकांना त्यांनी संघटनात्मक पदावर नियुक्ती, त्यामुळे नाराजी दिसते त्यांच्या पक्षात.
दुसऱ्याच्या बारशामध्ये जाऊन पेढे खाण्याची मला सवय नाही, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटामध्ये काय होतं आहे याबद्दल मला नक्की माहीत नाही. म्हणून मला एवढंच माहिती होतं की त्यांना त्यांची जागा रोहित पवारांना कधीपासून घ्यायची होती, तर कदाचित त्यांनी रचलेलं षडयंत्र असू शकतं असा माझा अंदाज आहे.
दोन हजार सहाशे बासष्ट लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या सरकारी नोकर आहेत असं एका अहवालात स्पष्ट झालं आहे, काय सांगा?
तर शेवटी ह्या बाबतीची निर्णय आणि योग्य माहिती तुम्हाला संबंधित खात्याचे मंत्री देतील. आमच्या आदितीताई तुम्हाला ह्याबद्दल चांगलं मार्गदर्शन करू शकतील.
महत्त्वाच्या नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत, मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे यामध्ये महायुती म्हणून निवडणुका लढण्याचं एकंदरीत धोरण दिसतंय महायुतीचं, काय सांगा?
अजूनपर्यंत तो निर्णय आमच्या वरिष्ठांचा आहे. जे वरिष्ठ निर्णय देतील, महायुती म्हणून लढवायचं, स्वबळावर लढायचं, दोन निर्णय आमचे वरिष्ठ आम्हाला देतील, त्यानुसार कार्यकर्ते म्हणून आम्ही कामाला लागू.
अ, साहेब, आपल्या भाषणामध्ये आपण सांगितलं की पहलगाम हल्ला असेल किंवा ऑपरेशन सिंदूर असेल, या दरम्यान अ, आमिर खान आणि शाहरुख खान यांना काहीच अ, याचं पडलं नाही.
नाही, कारण का जे लोक अन्य वेळी देशभक्तीवर आपले चित्रपट बनवतात, अन्य वेळी देशभक्तीवर आपले प खिसे भरतात, पहलगामचा हल्ला झाल्यानंतर एक साधं ट्विट पण ह्या आमिर खान आणि शाहरुख खानचं कोणाला वाचायला मिळालेलं नाही. अन्य वेळी त्यांना मोठे मोठे आमचे पठाण नावाचे करायचं, सुलतान नावाचं करायचं, तिरंगावरचं प्रेम दाखवायचं, पण एवढा मोठा हल्ला आपल्या देशावर होत असताना पाकिस्ताननी जेव्हा तो हल्ला केला तेव्हा कदाचित त्यांचं पाकिस्तानचं प्रेम जास्त उफाळून आलं असेल. आणि म्हणूनच मी भाषणामध्ये म्हटलं ना की आपण कोणाला मोठं करायला पाहिजे, आम्ही आपण कोणाला प्रसिद्धी दिली पाहिजे, हे आत्ता खरंच विचार करण्याची ती वेळ आलेली आहे. कारण ज्यांना आपल्या देशावर पाकिस्तानची हल्ला पाकिस्तान हल्ला करत असताना आपलं देशप्रेम दिसत नाही, जे गाझापट्टीवर पलिस्ट पॅलेस्टाईनचे समर्थन करणारे आज पाकिस्तान आज भारतावर जेव्हा हल्ला पाकिस्तानने केला तेव्हा ही गप्पच होते. म्हणून ह्या लोकांचे चित्रपट आपण बघायचे का, ह्यांना मोठं करायचं का, हा प्रश्न, हा सवाल मी युवकांना विचारला.
साहेब, एक प्रश्न आहे, दोन्ही पवार एकत्र येण्याला प्रफुल्ल पटेल आणि तटकरे यांचा विरोध आहे असं संजय राऊत म्हणतात.
अहो, म्हणून तेच बोललो ना, दुसऱ्याच्या घरात डोकवण्याची त्याची दुसरी घाणेरडी सवय आहे. पण दोन्ही ठाकरेंना एकत्र न येण्यासाठी आदित्य ठाकरेचा एक गट पण प्रयत्नशील ही माहिती तो का देत नाही? म्हणून दोन्ही पवारांच्या कधी यायचे ते एकत्र ठरवतील, पण तुमचे दोन्ही ठाकरेंना एकत्र येऊ नये त्यासाठी मातोश्रीचा कुठला माळा चोवीस तास काम करतो त्याची थोडी माहिती द्या.
साहेब, आपल्या खात्यातील एका मा- होती त्यामुळे
चला ना भाऊ, दोडामार्गचं बोलताय का तुम्ही? दोडामार्गचे तहसीलदार आजारी होते, त्यांच्या चार्ज दुसऱ्याला दिलेला होता, ते सोमवारपासून चार्ज होत आहे. तुम्ही जे माझ्या खात्यातले बोलले त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. कृपया आमच्या अधिकाऱ्यांची बदनामी करू नका. दोडामार्गचा अधिकारी आमचा बद म्हणजे आजारी होता, तो त्यांनी तसे कारण दिलेलं, तसे पुरावेही दिलेले. आता तो सोमवारपासून तहसीलदार हजर होतोय. ते आणि हे प्रकरण जोडू नका. मला सगळे विषय माझ्या जिल्ह्यातले माहिती असतात.
Thank you.